नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे WIT परिसरातील काही सुप्रसिद्ध गणपतीचे देखावे. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा आलो आहे ताता गणपतीला. हे जे गणपती मंडळ आहे सोलापूरमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही बघू शकताय श्रींची मूर्ती सुंदर आहे. त्यासोबतच इथं सुंदर असं फुलाचं सजावट जे आहे ते केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण दुसऱ्या गणपती मंडळाला आलो आहे, ते आहे दाजी गणपती. तर मित्रांनो, हे गणपतीसुद्धा खूप असं फेमस आहे सोलापूरमध्ये. तर मित्रांनो, हे जे गणपती आहे याचं वैशिष्ट्य असं की हे जे गणपती आहे हे स्थायी गणपती आहे मंदिरमध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, यावेळी जे आहे तिथं खूप सुंदर असं देखावा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊन श्री यांचं दर्शन घेणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण तिसऱ्या गणपती मंडळाला आलो आहे, जे की आहे अन्नदाता बाप्पा गणपती. तुम्ही बघू शकता मित्रांनो, येथील जे गणपतीचं जे देखावा आहे यावेळी जे आहे खूप असं चांगलं करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकताय श्रेयांची मूर्ती खूप अशी सुंदर आहे. बसलेल्या ठिकाणाची जी आहे ही मूर्ती आहे. तर मित्रांनो, यावेळेस या मंडळाने जे आहे उज्जैन येथील महाकाल यांचा देखावा केलेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण श्रींचं दर्शन घेऊयात.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहेत वीर गणपती, जे की अजून एक सोलापुरातील प्रसिद्ध असे गणपतीचे मंडळ आहे. मित्रांनो, येथील श्रींची मूर्ती एकदम अशी भव्य आहे आणि यासाठी जे आहे हे मंडळ खूप असं प्रसिद्ध ओळखलं जातं. तर मित्रांनो, हे जे मंडळामध्ये जे आहे जे मॅनेजमेंट आहे ते खूप सुंदररित्या केलेलं आहे. तर चला मित्रांनो, आपण आता श्रींचं दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, हे मंडळ प्रसिद्ध असल्यामुळे इथे कंटिन्यू जे आहे लोक श्रींचं दर्शन घेण्यासाठी येत होते. जर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असाल तर कॉमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया म्हणा आणि अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.